Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji महाराजांचं शरीर लहानपणापासूनच काटक, लवचिक आणि सडपातळ होतं. वाढत्या वयातही त्यांचे शरीर सडपातळ आणि मजबूतच राहिले. महाराजांचा वर्ण निमगोरा, डोळे तेजस्वी, नाक सरळ आणि टोकदार होते. उंची साडेपाच फूट इतकी होती. त्यांची उंची जरी साडेपाच फूट इतकी असली तरी त्यांचं व्यक्तिमत्व मात्र आभाळा इतकं मोठं होतं. प्रौढावस्थेत त्यांचं वजन अंदाजे बहात्तर पॉईंट सत्तावन्न किलो इतके होते. त्यांच्या बोलण्यात वेग होता, स्पष्टता होती आणि आत्मविश्वास तर विलक्षण होता. त्यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे समोरचा मनुष्य क्षणातच प्रभावित होत असे. बुद्धिमत्ता, दूरदृष्टी आणि निर्णयक्षमता या गुणांनी युक्त असलेल्या शिवरायांनी संपूर्ण आयुष्यात कोणतेही व्यसन केले नाही. तसेच आपल्या मावळ्यांनाही कोणतेही व्यसन करू दिले नाही. महाराजांना वेळेचे फार मोल होते. आयुष्यातील एकही क्षण वाया जाऊ नये अशी त्यांची उत्कट इच्छा असे. मेहनती, हुशार आणि कामात दक्ष असलेला मनुष्य महाराजांना विशेष प्रिय होता. केवळ नातेसंबंध, स्नेह किंवा शिफारस यामुळे कोणालाही पद किंवा सवलत दिली जात नसे. प्रत्येक निर्णय न्याय, कर्तृत्व आणि योग्यतेवर आधारित असे. महाराजांच्या दरबारात उगाचच हास्यविनोद, मस्करी किंवा अनुचित वर्तनाला अजिबात स्थान नव्हते. खोटेपणा, खुशमस्करी, व्यसनाधीनता किंवा संधीसाधू वृत्ती असलेली माणसे त्यांनी कधीही जवळ येऊ दिली नाहीत. घोडे, शस्त्रे, पराक्रम आणि राज्यकारभाराची साधने याविषयीची चर्चा त्यांना विशेष प्रिय होती. त्यांचा सगळा वेळ यातच जात असे. आपल्या लोकांनी एकमेकांशी सद्भावनेने वागावे, कोणीही कोणाचा द्वेष किंवा अपमान करू नये यावर महाराजांचा ठाम आग्रह असे. कोणताही नोकर किंवा अधिकारी चुकीचे कृत्य करण्याचा प्रयत्न करत असल्यास महाराज त्याला कठोरपणे थांबवत आणि अन्यायाला कधीच पाठीशी घालत नसत. त्यांच्या अंगी असलेल्या या गुणांमुळेच ते जाणता राजा ठरले. साता समुद्रापार त्यांची ख्याती ही पसरली होती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांचं व्यक्तिमत्व कसं होतं हे समजावलं आहे. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. आवडली असल्यास माझे चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.